शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. हवामान अंदाज बघा. जिल्ह्यात पुढील चार दिवस दमदार राहणार आहे. दोन दिवस सार्वत्रिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अशा प्रकारचा हवामान अंदाज वर्तवलेला असून शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे लागलेले आहे. चार दिवस येलो अलर्ट असणार आहे. गुरुवारी हवामान खात्याकडून जिल्ह्यासाठी पुढील चार दिवसांकरता येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. चारही दिवस जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. या दरम्यान वाऱ्याचा वेग हा ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर एवढा राहणार असल्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवली आहे. खरीप पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मिळणार एकशे अठरा कोटी रुपये. जून अखेरीस होणार खात्यात जमा. मंत्रालयात झाली जिल्ह्यातील पीक विम्याबाबत बैठक. त्याचबरोबर ठिबकचेही अठ्याहत्तर कोटीचे अनुदान मिळणार आहे. प्रलंबित असलेले ठिबक सिंचन आणि यंत्रसामग्रीच्या अनुदानावर चर्चा झाली आहे. हे अनुदानही तात्काळ देण्याचा निर्णय झाला असून अधिवेशनादरम्यान दहा जुलैपर्यंत अठ्याहत्तर कोटीचे ठिबकचे अनुदान आणि यंत्रसामुग्रीचे तीन कोटीचे अनुदान मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. पीएम किसानच्या लाभापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांची नांदुरा तहसीलवर धडक. पीएम किसानच्या हप्त्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी वीस जून रोजी नांदुरा तहसील कार्यालयात धडक दिली. शेतकरी आक्रमक झाल्यामुळे यावेळी पोलिसांना पाचारण करावे लागले. तहसीलदार साहेब, नक्कल विभागाच्या कामाकडे लक्ष द्या, नागरिकांची मागणी. कुणाचेही नियंत्रण नसल्याने नागरिक झाले आहेत त्रस्त. गुड मॉर्निंग पथके मावडली गावात येत असताना नाकाला लावा लागतो रुमाल. गुड मॉर्निंग पथकाची कारवाई थंडवल्यास परिणाम, गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात. दाखला देण्यास नकार देणाऱ्या शाळांवर होणार कडक कारवाई. कायद्यात अशी तरतूद, शिक्षणाधिकाऱ्यांना कारवाईचे अधिकार. या कारणांसाठी टी सी अडवली जाऊ शकत नाही, जसे की फी वसुलीसाठी व दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्यायचा असेल तर तुमची टी सी अडवली जाऊ शकणार नाही. अकोला जिल्ह्यातील बेचाळीस कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द करण्यात आलेले आहे, तसेच बारा निलंबित झालेले आहे. नियमाचे उल्लंघन केल्यामुळे कृषी विभागाने ही कारवाई केली आहे. या कारणासाठी दुकाने निलंबित तसेच परवाना रद्द होऊ शकतो. दुकानातील रेकॉर्ड अद्ययावत न ठेवणे, पास मशीन आणि स्टॉक रजिस्टरमध्ये तफावत असणे, तसेच रेकॉर्ड सादर न करणे, कुठलाही अहवाल कृषी विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाला न देणे, नियमाचे पालन न करणे यासह विविध कारणांमुळे जिल्ह्यातील बेचाळीस परवाने रद्द, बारा निलंबित व चार कृषी सेवा केंद्रांना ताकीद देण्यात आलेली असून अशा प्रकारची अठ्ठावन्न केंद्रांवर कारवाई करण्यात आली आहे. पाऊस पडेना, पेरण्या खोळंबल्या. बंडराज बुद्रुक, तांदळी, नांदखेड परिसरातील चित्र, शेतकऱ्यांना लागली प्रतीक्षा. यावर्षीसुद्धा एक रुपयात पीक विमा, पंधरा जुलैपर्यंत अर्जाची मुदत, शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक दिलासा, सहभागी होण्याचं आवाहन. यावर्षीच्या खरीप हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना जाहीर करण्यात आलेला आहे. पंधरा जून ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये खरीप हंगामातील पीक विमा उतरवण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे. एक रुपयामध्ये ही सुविधा राज्य शासनाने उपलब्ध करून दिली आहे. यामुळे आर्थिक दिलासा मिळणार असून या योजनेत शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.
पीक विम्यासाठी यंदा नावनोंदणी करत असताना आधार क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. या क्रमांकाला जोडलेल्या बँक खात्यावरच विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. यामुळे बँक खाते आधार लिंक केलेले नसल्यास शेतकऱ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. या पिकांसाठी विमा काढता येणार बघा. खरीपातील समाविष्ट असलेले ज्वारी, बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कापूस व कांदा अशा चौदा पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना यात भाग घेता येईल. या पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विम्याचा लाभ घेता येणार आहे. पालकांचा सवाल, दोन वेळा ऑनलाईन अर्ज भरून सुद्धा प्रवेश नाही, शाळा सुरू झाल्या, मोफत प्रवेशाचे काय झाले? प्रत्येक बीडीओंना पन्नास हजाराचे उद्दिष्ट, उल्लेखनीय कामांतर्गत उपक्रम, गाव हिरवा शालू नेसणार, जिल्ह्यातील पंचायत समित्या लावणार तीन लाख रोपटी. लाडक्या बहिणींसाठी राज्यात खटाखट योजना, लोकाभिमुख योजनांचा धडाका, मध्य प्रदेशाच्या धर्तीवर महिलांच्या खात्यात थेट रक्कम. मध्य प्रदेशामध्ये शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडली बहन ही योजना महिलांसाठी आणली आणि एक हजार दोनशे पन्नास रुपये महिन्याकाठी महिलांच्या बँक खात्यात जमा होऊ लागले. या योजनेचा लाभ घेण्याकरता वयाची अट ही एकवीस वर्षे ते साठ वर्षे एवढी आहे. महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक असू नये ही अट आहे. महाराष्ट्रात जवळपास हेच नियम असतील असे समजते. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील महिलांना लाभ दिला जाईल असे सूत्रांनी सांगितले आहे. बत्तीस लाख शेतकऱ्यांना रेशनसाठी महिन्याला एकशे सत्तर रुपये मिळणार. आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यांमध्ये होणार लाभ. विदर्भ आणि मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यांमधील दारिद्र्य रेषेखालील ए पी एल केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांना रेशनसाठी दरमहा दीडशे रुपयांऐवजी आता एकशे सत्तर रुपये बँक खात्यात टाकण्यात येणार आहे. कुठल्या जिल्ह्यांसाठी ही योजना लागू असेल बघा. वर्धा, अमरावती, यवतमाळ, नाशिक, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव. जिल्ह्यात चौदा लाख जनधन खात्यात पाचशे सत्त्याऐंशी कोटींच्या ठेवी. पंतप्रधानांची महत्त्वाकांक्षी योजना, वर्षभरात वाढली विविध खाती. जनधन योजनेचा उद्देश गरीब आणि वंचित जनतेपर्यंत आर्थिक सेवेचा लाभ पोहोचवणे, यासाठी गरिबांचे बँक खाते उघडणे, त्यांना बँकिंग सुविधा प्रदान करणे, तळागाळातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकारने ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. बँकांमधील जनधन खाते व त्यातील ठेवींचा वाढता लेख तुम्ही इथे बघू शकता. तसेच जनधन खाते कोण उघडू शकते याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही इथे इथे बघू शकता. मालाची कापणी होईपर्यंत खते बियाणांचे बिल जपून ठेवा. शेतकऱ्यांनो खते खरेदी करत असताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे बघा. खतामध्ये भेसळ झाली किंवा कमी वजनाच्या निविष्ठा खरेदी करण्यात आल्या असतील तर खत विक्रेत्यांवर कारवाई होते. शेतकऱ्यांनी संबंधित वस्तूचा पुरावा ठेवावा, तसेच खत विक्रेत्याकडून घेतलेल्या बिलाची प्रत जवळ ठेवावी. यानुसार तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करायचा आहे. या अर्जात खतांमध्ये काय अडचण आहेत याचा स्पष्ट उल्लेख करायचा आहे. संबंधित खाते खत विक्रेत्यांवर तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत कारवाई होत असते. दुष्काळी अनुदान, पीक विमा, फळबागांचे पंचनामे करा, गेवराईकरांचे खासदारांना निवेदन. गेवराईमध्ये दुष्काळी अनुदान, पीक विमा जडालेल्या फळबागांचे पंचनामे करण्यासाठी तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते खासदार बजरंग सोनवणे यांना निवेदन देण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात येथे मंगळवारी आढावा बैठकीदरम्यान हे निवेदन देण्यात आले आहे. सत्तर हजार हेक्टरवरील पेरण्या पूर्ण, विहीर बोरची पाणी पातळी वाढली. गेवराई तालुक्यात ऊस मोडला, कापूस तुरीवर भर.
आगामी विधानसभेच्या अनुषंगाने आमदारही सक्रिय, दोन महिन्यात वार्षिक योजनेचा निधी खर्च करण्याची धडपड. संलग्न खासगी रुग्णालयामध्ये पाच लाखांपर्यंत मिळणार मोफत उपचार, दोन पॉईंट सतरा लाख पांढरे रेशन कार्ड धारकांना मिळणार जिल्ह्यात आरोग्य योजनेचा लाभ. शासनाच्या वतीने गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दिव्यांग, मागासवर्गीय प्रवर्गामधील नागरिकांना मोफत उपचार मिळावेत यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आता पांढरे रेशन कार्ड धारकांनाही मोफत उपचार उपलब्ध होणार असून हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख सतरा हजार सातशे नऊ जणांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एस बी आय बँकेमध्ये व्यवस्थेचा अभाव, पासबुक नोंदीही होईना, ऐन खरीप हंगामात शेतकऱ्यांना करावी लागते धावपळ. दुष्काळी अनुदान वाटपास टाळाटाळ. गतवर्षी पावसाचा खंड तसेच अवकाळी पावसामुळे बोरी कृषी मंडळातील शेतकऱ्यांना मंजूर झालेले हेक्टरी सहा हजार आठशे रुपये अनुदान वाटप करण्यात आलेले नाही. सध्या पेरणीचे दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत पैशाची आवश्यकता असून तात्काळ अनुदान वाटप करावे अशी मागणी होत आहे. पेरणीयोग्य पाऊस पडल्यास पेरणी करावी, पावसाची उघडीप, कृषी विभागाने केले शेतकऱ्यांना आवाहन. सोयाबीन पेरणी करत असताना जमिनीत ओलावा असणे गरजेचे आहे. चांगला पाऊस पडल्यानंतरच बियाण्याची पेरणी करावी. ऐंशी ते शंभर मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर आणि सहा इंचपर्यंत जमीन ओली झाल्यावरच पेरणी करणे योग्य आहे. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अधिकचा लाभ, अडीच महिन्यामध्ये बावन्न हजार प्रमाणपत्राचे शासनाकडून वाटप. वादळी वाऱ्यामुळे सौर पॅनलचे नुकसान, भरपाईची मागणी. दोन कृषी विक्रेत्यांचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलेला असून अकरा दुकानधारकांना कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे सावधान, तेरा कृषी केंद्रांना विक्रीवर बंदी. कसे होणार दूध का दूध पाणी का पाणी, सॅम्पल कोण तपासणार? आरोग्याचा प्रश्न, दुधाच्या नमुन्यांची नियमितपणे तपासणी आवश्यक. जून अखेर एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस, अपेक्षित सरासरीच्या दोनशे पाच पॉईंट दोन टक्के पर्जन्यमान. लातूर जिल्ह्यात सोयाबीनची दोन लाख हेक्टरवर पेरणी पूर्ण. सत्तावीस कोटींचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, साडेतीन हजार शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान ई केवायसी अभावी पडून, त्यामुळे तात्काळ ई केवायसी करून घेणे गरजेचे आहे. अकरा महिने लोटले तरी शेतकऱ्यांना जलस्रोत अधिग्रहणाचे पैसे मिळेनात. तुळजापुराच्या पंचायत समितीकडून एक कोटी पंधरा लाख नव्वद हजार रुपये येणे. तेरा लाख जणांना फुले योजनांचा लाभ. जिल्ह्यातील स्थिती, ई केवायसी बंधनकारक. पांढऱ्या एन पी एच गटातील तीन लाख चाळीस हजार सहाशे चौतीस शिधापत्रिका.